मित्रांनो, Raku आणि Anku या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहोत आशापुरा देवीच्या दर्शनाला. तर आम्ही आज बाय रोड नाही तर वॉटर रोडने जाणार आहेत. मारमलपाड्यातून नवीन रो रो सेवा चालू झालेली आहे, ती आम्ही आज बघणार आहोत कशी आहे, किती वेळामध्ये आम्ही तिथे पोहोचतो आणि किती वेळ वाजते आमचा, तो आम्हाला कळेलच आता. तेव्हा आता आम्ही असं विचार केला आज जाऊनच येतो तिकडे. तेव्हा चला.
बाय बाय. बाय बाय येतो.
आता कवर फायनली रोरो आले. फायनली रोरो इथे आले.
मागे ठेवून दे.
इथेच ठेवू ना?
मागे नंबरला लागेल.
तिथे विचारू का नंबर आहे का? मित्रांनो, फायनली आम्ही रोरोच्या इकडे आलेलो आहे. आता आम्हाला रोरो जायचं आहे. एका मित्राची वाट बघतोय आम्ही, तो अजून आलेला नाही. तो आता येईल तेव्हा आम्ही पुढच्या प्रवासाला निघू. आता ह्या रोरोमधून आम्हाला जायचं आहे तिकडच्या शेवटच्या टोकाला, तो क्रॉस आम्हाला करायचा आहे. तर आता आमची गाडी आम्ही आता तिकडे रोरोमध्ये घेऊन जाऊ.
20 रुपये. जरा बरा मोबाईल घे जरा.
अरे आणि पांगाचा नंबर टाकीला, पांगाचा टेम्पोचा नंबर आहे ह्यो.
हा.
काय नाही चालत नाही, काही नाही आपल्याला.
मित्रांनो, फायनली जेव्हा आम्ही आता रोरोमध्ये बसलोय, भारी वाटतंय एकदम, एकदम भारी.
काय माहिती का,
गोव्याचा फील आला. तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या जेटीपर्यंत पोहोचतोय, सफाळा जेटी. बघा, आता कमीत कमी आपण 10 मिनिटाच्या आतमध्ये पोहोचलोच समजा. जास्त अंतर नाही, थोडंसं अंतर आहे. आता तिकडे जाणार बस आणि आपण पोहोचलो. इथून पुढे किती अंतर आहे ते आपण बघूया. मग सगळे सगळे सेंड कर मला, सगळे ब्लॉक मध्ये टाका.
आम्ही निघालोय सफाळेला आणि राकेश भाऊ एकदम फुल जोश मध्ये.
हे बे बोरे! आणि या रोडला आम्ही आता निघालो, मस्त वाटतं एकदम छान. हा बघा मागे, आणि आम्ही तिघेच असे निघालेत.
हिरो आमचा वन मॅन शो.
विचार केला त्याला जाऊच.
कुठे जायचं?
एक लॉंग ड्राईव्ह, लॉंग ड्राईव्ह शॉर्टकट.
हा एक लॉंग ड्राईव्ह होणार आहे आज आमची, शॉर्टकट.
मध्ये रस्ता लागेल लेफ्ट.
हा,
लेफ्टला यायचं ना?
हा,
ओके, चाल बस.
आई मी लय
हे आम्ही राकेश भाऊ वगैरे निघालो होतो. थोडस आज जेटीचं उद्घाटन होऊन 3 दिवस झाले.
लॉंग ड्राईव्ह वरून,
म्हटलं चला आपण आज फिरायला निघूया. तर सफाळ्यामध्ये आमची एंट्री झाली पहिलीच. आमच्या मारंबळपाड्यापासून अक्षरशः एकदम सफाळे हे खूप जवळ पडतं, म्हणजे 15 किलोमीटरचा
जवळ, एकदम एकदम जवळ, खूप जवळ.
लॉंग ड्राईव्ह वरून शॉर्टकट वरती आलो आम्ही.
प्रवास. लॉंग ड्राईव्ह वरनं आम्ही सरळ शॉर्टकट वरती येऊन पोहोचलो.
हायवे वरचा कमीत कमी 2 तासाचा रस्ता आम्ही 15 मिनिटामध्ये आता पोहोचू इकडे.
त्यामुळे आम्ही ठरवलं की आज आशापुरी मंदिराचं दर्शन घेऊया.
मिनिमम. पहिले
आशापुरी मंदिर हे सफाळेमध्ये एडवणमध्ये आहे. पुढे आम्ही दाखवू तुम्हाला. खूप मोठं मंदिर आहे आणि खूप छान मंदिर आहे,
समुद्रामध्ये आहे.
समुद्राच्या मध्ये
समुद्राच्या आतमध्ये आहे.
तुम्ही नक्कीच विजिट करा, खूप चांगलं वाटेल तुम्हाला.
या मंदिराला तुम्ही नक्कीच भेट द्या, तुम्हाला खूप छान वाटेल. मंदिरात बसल्यावर एकदम शांततामय परिसर आहे त्यासाठी. पण तुम्हाला सरळ रस्ताच पकडायचा आहे.
पण कन्फ्युज या मस्तपैकी आणि ऍडव्हेंचरचा आनंद घ्या.
देवीच्या दर्शनाचा सुद्धा लाभ घ्या. थोडा प्रवास खूप कठीण असतो, लोकांना खूप स्ट्रगल करावं लागतं. लोकांना कधी कधी हे बघा गाडीशिवाय पर्याय नाही.
इथे गाडीशिवाय पर्याय नाही, गाडीशिवाय पर्याय नाही.
आणि हे बघा हे असं जावं लागतं. थोडा कॅमेरा हलतोय, पुढे गेल्यावर नक्कीच दाखवू आम्ही तुम्हाला. हे बघा बरोबर हिच्या रस्त्याने आम्ही थोडे पुढे निघूयात. गाडीची आमची थोडी काही छोटीशी आहे,
पण मजेशीर आहे.
स्वप्नपूर्ती मजेशीर.
म्हणजे
आणि मी थायलंडला कॉल केलाय.
मस्त यार.
कलेने भरलेलं सुसमृद्ध असं गाव उसरणी, बट
उठ, 11:30ला उठल ती.
गाव ना
एकदम साऊथ सारखी एंट्री.
11:30ला उठल.
गावाची बॉर्डर सुद्धा एकदम गावाच्या बाहेर, एकदम साऊथ सारखे. तुम्ही बघू शकता माडाची झाडं दिसतात. या गावात खूपच ताडी वगैरे खूप भेटते.
चल मगीला बोलते चल.
ताडी प्रेमींनी इथे नक्कीच भेट द्यावी.
इथे ताडी मिळते, ताडी मिळते.
आमचा पालघर जिल्हा ही कोकणपेक्षा खूप फेमस झाला.
कडा
ए सरळ सरळ जायचंय, सरळ जायचंय, स्ट्रेट स्ट्रेट स्ट्रेट.
जय भीमाला माहिती
चट्टाली. ए कांचन बाबूला.
आंबा, आंबे झाडाला किती लागल्यात वाटेत, आंब्यांची झाडच झाडं, काजू फणस वगैरे दिसत नाही.
हे
ते कसं गाववाल्यांनी आतमध्ये लावलेत ना.
सगळे ना 10-10 सेकंदाचे व्हिडिओ बनवून टाक तुझ्या.
एकदम तुम्ही बघू शकता कोकण सेम टू सेम. हा सुद्धा कोकण पट्ट्यामध्येच एरिया पडतो. महाराष्ट्र हा पूर्ण कोकण पट्ट्यामध्येच पडतो. पूर्ण नाही, मुंबई, ठाणे, रायगड, पालघर.
आणि आता सर्वात फेमस झाला आहे पालघर.
पालघर आमचा जिल्हा. हे गाव आहे छोटे छोटे.
वाटेत असे चकवा देणारे रिक्षावाले, टू व्हीलरवाले फटाफट येत राहतात, त्यांच्यापासून सावधान.
आता आपण निर्मल ग्राम,
ग्रामपंचायत मांजुर्ली. हा आपलं right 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 जायचंय.
थोडा कच्चा रोड आहे इथून,
हा मांजुर्लीवरनं राईट मारायचं आहे. कन्फ्युज होतील वाटेत कोणाला विचारा. गावातल्या नाक्यातून पुढे पुढे गेल्यावर हा तुम्हाला असा रोड भेटेल. थोडासा छोटा रस्ता आहे, अरुंद रस्ता आहे. लहान मुले खेळत असतात रस्त्यावरती, तर जरा वाहने सावकाश घ्यायची, पुढे जात राहायचं.
जरा सावकाश आहे. सरळ जाऊया ना आपण? हा सरळ.
हा सरळ जाऊन आशापुरी माता मंदिरात जायचं. पुढे एकदम सरळ गेल्यावर तुम्हाला शिव मंदिर लागेल. नंतर खूप पौराणिक आहे शिव मंदिर.
हा एक आहे शिव मंदिर आहे.
असा एडवणच्या गावामधून असा एंट्रन्स होईल असा.
व्यवस्थित सांगा, व्यवस्थित व्यवस्थित. हा रोड दाखवायचा मेन.
हे बघा, असं समुद्रातला रोड आहे
मित्रांनो, आपण आता आशापुरी मंदिराच्या दिशेने चाललोय.
आशापुरी.
हा समुद्रातून जो मार्ग आहे इथे सगळीकडे हा समुद्र आणि समुद्राच्या मध्ये तिकडे मंदिर आहे.
या चला समुद्रा किनारी पट्टीवरती आलो आहे.
आणि हा रस्ता बघा तुम्ही, आता
आणि खूप आणि आमचा संध्याकाळी बघा तुम्ही कसं हे बघा, आशापुरी मातेचं मंदिर लागलं आहे समोर.
समुद्राच्या मधून हा रस्ता आहे. पाणी अजून ओसरलेलं आहे, जेव्हा पाणी येतं तेव्हा इथे पूर्ण पाणी असतं या बाजूला.
आतमध्ये आशापुरी माता.
फायनली आम्ही लवकर म्हणजे बराच वेळ, कमीत कमी आमचा तासभराच्या आतमध्ये आम्ही पोहोचलो.
बघा किती चांगलं वाटते बघा, किती हवा, असं वाटते एसी पेक्षा मस्त थंड हवा.
पाऊण तासामध्ये इथे पोहोचलो.
या
किती वेळ लागला आपल्याला?
25 मिनिटं
या
25 मिनिटामध्ये आम्ही इथे पोहोचलो मंदिराच्या इथे.
बाशा. येस. हा
<laughs>
दर्शन घेऊन पटकन निघू, म्हणजे आपला कार्यक्रम पुढचा करता येईल आपल्याला.
हा दर्शन घ्यायचा निघू. तेव्हा मित्रांनो, समुद्र, हा समुद्र किनारा वरून पण दाखव, वर जाऊ ना.
हा
हा राकेश ना मी नवा लॅपटॉप.
24 मिनिटं.
मित्रांनो, आता आम्ही आशापुरी मंदिराच्या
म्हणजे आपण अर्धे तासानं नटीला पोहोचलो. नगर ही समज.
जो मेन
24 मिनिटं नाही, हा ती अर्ध्या असून पोहोचलो.
घरी आपण निघालो.
एंट्रन्स आहे तिथे पोचलोय. हे एडवणचं आशापुरी देवस्थान आहे. इथे आम्ही पहिलेसुद्धा आलो होतो, पण आज फर्स्ट टाईम आम्ही 25 ते 30 मिनिटाच्या डिस्टन्समध्ये पोचलो.
मला पण
माझ्या ब्लॉगमध्ये मी पहिल्यांदा हे मंदिराचं दाखवणार आहे.
वेणी द्या वेणी.
पूर्ण शांतता इथे बघा. मंदिराच्या दिशेने आम्ही चाललोय.
समोर अर्नाळा दिसतोय.
हे मंदिर
हे बघ, हे समोर अर्नाळा,
इथून हा दिसला.
ग्रीन झाडं दिसतात ना, ते अर्नाळा.
हा समुद्राच्या बरोबर मध्ये हे मंदिर आहे डोंगरामध्ये. हे स्वयंभू मंदिर आहे मातेचं.
देवीचा नवस करण्यासाठी हे मंदिर
हे नवस करतात ते कोंबड्या इथे आणून सोडून देतात. कोंबड्या इथे फिरतात बिंदास. मंदिर त्यांचंच. आता आपण नवीन दरवाजाजवळ आलोय.
हे आता आता वेळ घे.
मंदिराचा एंट्रन्स आहे हा. चला,
दाखव. एकविरा मातेचं मंदिर दाखव.
हे मंदिर आहे. आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलोत. हे बघा.
गुजरातमध्ये जशी मंदिरं लागतात तसं एक प्रसिद्ध मंदिर म्हणजे एक 9 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आशापुरी मातेचं हे आपल्या महाराष्ट्रामध्ये एडवण गावामध्ये आहे.
तर मित्रांनो, ऐकलं तुम्ही, ते मंदिर अशा ठिकाणी आहे. हा गाभारा आहे पूर्ण. जेव्हा उत्सव असतो तेव्हा फार गर्दी असते इकडे. आता उत्सव नसल्यामुळे गर्दीचं प्रमाण कमी आहे.
12 वाजले का घरावर जायची. आणि जर लग्नकार्य जर असलं तरी आपण आईला सांगितलं की आई तुझी दागिना मला घालायला दे, तर सुभर दागिना सुद्धा द्यायची.
वरती ठेव राकेश.
जर आपल्यावर संकट असलं तरी आई ही म्हणजे आईची माहिती एका गोवाऱ्यापासून माहीत पडली. कारण काय, तो गाय चारायला येत होता ना इथे, तेव्हा त्याला आईने दृष्टांत दिला आणि आईने लंगर त्या रस्त्याने रोड बांधला गेला. तर इथे म्हणजे आपण ज्या वेळेला आता मंदिरात ज्यावेळेला शिरतो गाभाऱ्यामध्ये त्यावेळेला या पायऱ्या वगैरे काही नव्हत्या. पहिल्यांदा वाकूनच इथे पायरीवर जवळ आलो का पायरीवर उतरलो खाली का वाकूनच इथे आईची पूजा करायची.
आता तुम्ही ज्या ठिकाणी बसल्यात त्या ठिकाणी सुद्धा बसता येत नव्हतं की वाकूनच बसायचं. पण आता आईने प्रत्येक वर्षाला म्हणजे एवढा भाग वर जातो, नाही यंदा म्हणजे एवढा गेला आहे, म्हणजे इतके.
हा, माहिती आहे. आम्ही पहिला नवीन नवीन झोपून राहिलो.
म्हणजे तो वाढत जातोय,
हा हा भाग आधी खूप छोटा होता.
हो हो, प्रत्येक वेळा आणि
आम्ही तर झोपून गेलो पहिला नवीन नवीन स्टार्टिंगला.
आम्ही झोपून आलेले आहे तिथे असं, म्हणजे असं खूप म्हणजे झोपून म्हणजे ॲक्च्युअल मध्ये वाकून.
म्हणजे गाभाऱ्याचा भाग हा वाढत चाललाय आता ॲक्च्युअली.
वाढत चाललेला आहे.
वाढत चालले.
म्हणजे आईनेच सर्व घडवले, म्हणजे करतो आई.
आईने घडवलेला आहे.
ही आई सांगतो की माझ्या डोंगरात मी हात लावायचं नाही, माझ्या परीने मी करेन. तर
बघताना त्रास नाही झाला पाहिजे.
बघताना त्रास होतो,
कारण इथून आपण आता तुम्ही बसल्या त्या ठिकाणी सुद्धा बसता येत नाही. आता किती ते आपण वर जाऊन बसू
माहिती आहे.
बसू शकतो.
शकतो. तर आईने जे एवढं केलेलं आहे. नाही हे म्हणजे काय, ज्यांचं म्हणजे ज्यांचं पोर्तुगालचं राज्य होतं त्याचं पुढचं आहे.
इथे तो
म्हणजे आपण सांगू शकतो 1422 ते 1234 च्या काळानंतरचं आहे मंदिर.
म्हणजे तेव्हा इथे पोर्तुगीज होते.
हा पोर्तुगाल, हा त्यांचं राज्य होतं ना त्यावेळेला. त्यावेळेला इथे म्हणजे अंधार पडत होता, त्यावेळेला वटवाघळं सुद्धा पुष्कळ होतं, इथे धुळमाती होती. आणि इथे म्हणजे आता जे आपण वाईट बघतो तिकडे, तिथे पाचमुखी शेषनाग आहे.
हा. अच्छा.
ज्यांचं दर्शन म्हणजे ज्यांचा भाग्य असतो त्यांना दर्शन सुद्धा घेतो. आता नवरात्रीला इथे होता,
अच्छा.
ही म्हणजे गोपालकृष्णाचाच एरिया आहे तो, तर त्यांचाच तो शेष आहे सांगितलं तर गोपालकृष्णाचाच आहे. तर तिथे म्हणजे दुपारच्या टायमात तो तिथे बसलेला होता. ते लोकांनी काही काही आशापुरी चॅनल आहे त्याच्यावर माझी मुलाखत बरेच लोक ऐकतात.
हा का?
तर ते आल्यावर सांगतात की काका तुम्हाला आम्ही बघतो आठवण राहते.
बघितला. चालेल, आम्ही पण बघू आता.
कारण आशापुरी चॅनल सांगितलं ना यूट्यूबवर, तर त्याच्यावर देतात टीव्हीला.
हे बघ, इथून आम्ही असं आपण चालतो ना, आता चालू पण शकत नाही. हे बघ, असं जायचं, असं असं बस, असं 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 वाकून जायचं.
हे मागे आपण एकदा आलतो वाकून. ह्या खालून आपण आता वाकून असं इथपर्यंत बाहेर आलो. तर इथून बाहेर निघूया. हा रस्ता आहे इथून. मित्रांनो पहा, इथे लांबपर्यंत हा समुद्र आहे आणि ना म्हणजे वेगळं तिकडे हा तो फील आहे ना, काहीतरी वेगळंच वाटतंय ह्या बाजूला आलं की. हे बघा, हे अशा परिस्थितीत हे इथे वातावरण आहे आणि इथे सगळे जे खडक आहे पूर्ण ह्या बाजूला आणि पाण्याची भरती आली की सगळं दिसत नाही, पण जेव्हा पाणी आता ओटी चालू आहे त्याच्यामुळे पाणी गेलं आतमध्ये.
आज सोमवार आहे, त्या मानाने गावातली मंडळी शिवमंदिरात दर्शनासाठी निघाली आहे. आशापुरी मंदिराचं दर्शन झाल्यावर शिवमंदिराचं दर्शन नक्कीच घ्या, कारण की इथे भेट देणं सोमवारच्या दिवशी खूप शुभ आहे.
आज आम्ही ॲक्च्युली लकी आहोत की आम्ही सोमवारच्या दिवशी इथे आलो आणि भगवान शंकराचं आम्हाला आता दर्शन घ्यायला मिळतंय. हे इकडचं स्वयंभू मंदिर आहे.
स्वयंभू शिवमंदिर आहे.
आणि हा आता इथून बघायला भेटेल आपल्याला अर्नाळा किल्ला एकदम जवळ. स्वयंभू मंदिरात आल्यानंतर तुम्हाला ही इथे गोड्या पाण्याची विहीर दिसेल. खूप म्हणजे खूप गोडं पाणी आहे इथे.
समुद्राच्या बाजूला एक विहीर,
समुद्राच्या आतमध्ये, चारी बाजूने समुद्र आणि आतमध्ये हे गोड्या पाण्याची विहीर असं आहे.
भगवान शंकराचं स्वयंभू मंदिर आहे आणि आपण इथे दर्शन घ्यायला आलो. तर आता आपण
इथे येताना नक्कीच तुम्ही हे श्वान असतात यांच्यासाठी काहीतरी खायला नक्कीच आणा, कारण की हे तुमच्या आशा अपेक्षेवर खूप बसलेले असतात की कोणीतरी आपल्याला येईल आणि काहीतरी खायला देईल.
महादेवाचं आपण
हा गेला दर्शन आता शंकराच्या दुरून आलो.
मंदिरात दर्शन झाल्यावर असं नंदी महाराजांचं दर्शन घ्यायचं. नंतर पुढे गेल्यावर आपल्याला श्री गणेश यांचं दर्शन घ्यायला भेटेल. नंतर बाजूला मारुतीरायाचं दर्शन आणि पुढे स्वयंभू महादेवांचं मंदिर, महादेवाचं दर्शन घ्यायचं. मंदिराच्या आतमध्ये आल्यावरती तुम्हाला इथे महादेवाचे मंदिर, महादेवाच्या पुढे आल्यावरती तुम्हाला श्रीरामांची मूर्ती दिसेल. नंतर पुढे आल्यावर देवीची मूर्ती भेटेल. नंतर पुढे आल्यावर दत्तात्रय दिगंबर यांची मूर्ती भेटेल. बोल ना, काय बोलायचं ते बोल.
तिन्हीवाडी. आज आम्ही इथे आलोय फक्त ग्राउंड मारायला, बघायला की कसं आहे.
हे आमच्या ताईचं फार्म हाऊस आहे.
मग आम्ही आमच्या सराच्या रोडने येऊ. हो ताईच.
हां, हे आमच्या ताईचं फार्म हाऊस. इथे 17 प्रकारचे आंबे लावलेले आहेत
वा, एक चांगला असा फार्म हाऊस आहे इथे.
आणि प्लस हे छोटंसं असं फार्म हाऊस आहे. 2 रूम, हॉल, किचन
आणि इथे मला समोर इथे स्विमिंग पूल दिसते. आम्ही स्विमिंग पूलच्या इकडे चाललोय.
आणि याच्यामध्ये स्विमिंग पूल पण आहेत. चावी आहे त्याची पण, घराची पण माझ्याकडे.
हे घर आहे, राहायला इथे आपण राहू शकतो.
राहायला इथे राहू शकतो. हे समोर असे पंखे वगैरे लावून, असं टेबल वगैरे लावून बसू शकतो मस्तपैकी. गाड्यांची पार्किंग वगैरे व्यवस्थित आहे.
ओय ओय ओय, आंबा ओय.
हे बघा, हे आंबे लावलेले आहेत
हो सपोर्ट
असे.
सही आहे आंबो.
आणि
मला फोटो काढ मग दाखवला.
हे समोर असं स्विमिंग पूल. हे जेव्हा तुम्ही येणार तेव्हा क्लीन करून तुम्हाला व्यवस्थित राहायला वगैरे असं देतील. इथे छोट्या मुलांसाठी आहे, त्यामुळे ही जाळी मारलेली आहे. छोट्या मुलांसाठी इथे आहे, मोठ्यांसाठी तिथे आहे.
एक नंबर.
मोठ्या मुलांसाठी तिथे कमरेच्या वरती पाणी आहे.
होय सरांना मागू सर, सर इथे लगेच बुकिंग.
असे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे आंबे फार्म हाऊसमध्ये लावलेले आहेत.
तोतापुरी
तोतापुरी आंबे पण बघू शकता तुम्ही. 2 पाहिजे तुम्हाला घेऊ शकता, काय नाही, काय बोलणार नाही.
येऊ का?
क्लासला गेला.
थांब, क्लासला जाताना निघून घेऊया.
हे असे आंबे, हापूस आंबे वगैरे, राजापुरी आंबे वगैरे सगळे प्रकार लावले आहेत.
तू आमचा फोटो काढतो आंब्याच्या जोडीला.
नाही, व्हिडिओ काढले ना.
एक फोटो पंकज फोटो काढ.
हे बघ, हे हापूस बघ, हे बघ हापूस आंबे, पिकलेले आंबे पण पडलेत खाली, पाहिजे असतील तर. हे असे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे आंबे खूप म्हणजे आंबे तर भरपूर लावलेले आहेत. चालू झाला आमचा परतीचा प्रवास.
बोट गेली का येते?
जस्ट नाव का गेली का येते, यायला लागले.
येते येते, फिरली नाही ना,
हा,
येते बोट.
आणि जस्ट नाव आमची बोट पण येते. आमचा परतीचा प्रवास चालू झाला. हे बाजूला पक्क्या जेटीचं काम चालू आहे. ही 500 मीटर पूर्ण इथून आतमध्ये जाणार आहे, म्हणजे जवळजवळ जुळीच्या थोडीशी आसपास जाईल.
ज्याला उतरायला आपलं.
हे समोर दिसतंय हे जुळी बेट.
म्हणजे जेटी अजून उतरू परतीचा प्रवास इथूनच चालू होतो.
इकडनं आपली बोट टर्न मारायला लागले. राकेश भाऊ थोडे टेन्शन मध्ये होते की बोटीमध्ये गाडी जाणार कशी, पण मग शेवटी बोटीमध्ये गाडी आणताना त्यांना दाखवली की कशी आणायची.